नमस्कार, संस्कार चव मायेची अँड ब्लॉग चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं भरलेलं वांगं दाखवणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. हे बघा, ही सुकट आहे, म्हणजे सुकवलेला जवळाही कोणी म्हणतं. तर याला आपण पाच ते दहा मिनटं पाण्यामध्ये भिजायला ठेवूया आणि त्यानंतर आपण ही वांग्याचे देठ बारीक करून घेऊया. म्हणजे लांब आहेत ना जास्त, तर आपण त्याला शॉर्ट करायचे आहेत. हे बघा, आणि आता आपण वांग्याच्या फोडी करून घेऊयात. वांग्याच्या अशा फोडी करायच्या. वांगं किडलेलं आहे का ते सुद्धा आपण बघायचं आहे. कधीकधी वांगी किडलेलेही असतात, म्हणून आपण चेक करून घ्यायचं. पाण्यामध्ये वांगे ठेवून त्यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण त्यामुळे मीठ घातल्यामुळे वांगी काळी पडत नाही. आता मसाला दाखवते. वीस पंचवीस सालीसहित लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, आलं घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि एवढाच मसाला आपण वाटण करून घ्यायचा आहे. भरड भरड असं वाटण आपलं रेडी झालेलं आहे. वाटण मात्र भरडच करायचं आहे. त्यानंतर आपण दीड चमचा पोहे खाण्याचा दीड चमचा घरगुती लाल तिखट घेतलेला आहे. आता अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्यानंतर छोटा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, छोटा चमचा धना पावडर घेतलेली आहे आणि छोटा चमचा हळद पावडर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल कश्मीरी पावडर घेतलेली आहे आणि वाटून घेतलेला मसाला तोही आपण घेतलेला आहे. आता आपण यामध्ये भिजवलेली सुकट चांगली पिळून घ्यायची आहे. हे बघा, मुठीने अशी दाबून पिळायची आहे आणि या मसाल्यामध्ये सुकट घालून घ्यायची आहे. बघू शकताय, या प्रकारे आपण मुठीने पिळून घेऊन मसाल्यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजेच मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि छानपैकी असा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. सुकट सगळ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. या प्रकारे आपण सगळी मसाले मिक्स करून घेतलेले आहे आणि वांग्यामध्ये आपण हा मसाला दाबून दाबून भरून घ्यायचा आहे, म्हणजे वांगे शिजताना मसाला बाहेर येता कामा नये, त्यासाठी आपण दाबून भरायचा आहे. या पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आणि वांगं असं मसाला भरल्यानंतर दाबून घ्यायचं आहे. बघू शकताय, दुसरंही वांगं दाखवत आहे मी. या पद्धतीने मसाला भरून सगळी वांगी घ्यायची आहेत. आता आपली सगळी वांगी मसाला भरून झालेली आहेत.
आता फोडणी देऊयात. चला, हे बघा, मी मातीचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भांडं गरम होण्याच्या अगोदरच मी तेल घातलेलं आहे, कारण भांडं मातीचं आहे आणि आपण असंच जर गॅसवरती ठेवलं तर भांडं तडकलं जातं, म्हणून ही काळजी घ्यायची आहे. भांडं गरम होण्याआधी आपण तेल घालायचं आहे आणि आपण त्या तेलामध्ये आता मी कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता जर घातला तर लगेच तडतडल्या जाणार नाही, कारण भांडं गरम झालं नाही म्हणजेच तेलही गरम झालेलं नाही आहे. तरीसुद्धा आपण तेल अगोदरच घालायचं आणि त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. बघू शकता मी कढीपत्ता घातलेला आहे. तुम्ही बघत असाल तेल गरम झालेलं नाही आहे, कारण भांडं गरम होण्या अगोदरच मी तेल घातलेलं आहे. ठीक आहे, आता भांडं गरम व्हायला लागलेलं आहे. त्यामध्ये एक छोटा कांदा मी चिरून घातलेला आहे. तेलाला फेस येतो, तुम्हाला वाटत असेल तेल खराब आहे, पण नाही, हे सूर्यफुलाचं तेल आहे आणि लाकडी घाण्याचं तेल आहे, त्यामुळे तेलाला फेस येत आहे. आता आपण यामध्ये एक एक करून सगळी वांगी ॲड केलेली आहे. वांगी थोडीशी फिरवून घ्यायची आहे आणि फिरवून झाल्यानंतर एक मिनिटासाठी बारीक गॅस करून झाकण ठेवायचं आहे. हे बघा, एक मिनिटासाठी झाकण ठेवून झालेलं आहे. आता बघू शकताय, पुन्हा वांगी आपण फिरवून घ्यायची आहे आणि पुन्हा एक मिनिटासाठीच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता एक मिनिटं झालेला आहे, बघू शकताय आपण पुन्हा वांगी उलटीपालटी करून घेतलेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि एक टोमॅटोसुद्धा चिरून घातलेला आहे. वांगी फिरवून घ्यायची आणि त्यानंतर पुन्हा आपण त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे तीन मिनिटासाठी. तीन मिनटं झालेली आहे, बघू शकताय वांगी मस्तपैकी अर्धी शिजलेली आहे. आता आपण त्यावरती हा उरलेला मसाला घालून घेऊया आणि पुन्हा वांगी आपण फिरवून घेऊयात. मसाला घातल्यानंतर दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे मसाला छान वाफवून निघेल, त्यासाठी झाकण ठेवायचं आहे. बघा, दोन मिनटं झालेली आहे, मसाला वांग्यांमध्ये छान शिजल्या गेलेला आहे. आता या स्टेजला आपण वांग्याच्या कालवणामध्ये गरम पाणी घालूया आणि वांगी शिजण्यासाठी गरम पाणीच घालायचे असते, नाहीतर चव निघून जाते. लक्षात असू द्या, नेहमी कुठलीही भाजी करताना पातळ ग्रेव्हीची गरम पाणीच ॲड करायचं. आता आपण बारीक गॅसवरती चार मिनिटासाठी झाकण ठेवून वांगं चांगलं शिजू द्यायचं आहे आणि तोपर्यंत वांगं शिजतंय तोपर्यंत आपण इकडे ज्वारीची भाकरी बनवायला घेऊया. मी पीठ मळूनच घेतलेलं होतं आणि आपण कांदे चिरतो त्याच मी पॅडवरती भाकरी थापून घेत असते. बघू शकताय या प्रकारे मी भाकरी थापते. मला ताटामध्ये नाही आवडत आहे, पॅडवरती छानपैकी अशी थापायला जमते. मी पुढे बघा बोटानेच थापून घेत आहे. जे नवीन शिकणारे असन त्यांनी बघावं. आता आपण भाकरी तव्यामध्ये घातलेली आहे. वरतून आपण पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे खालच्या साईडला जे पीठ लागलेलं असतं ते आपण पाण्याने बुजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर भाकर आपण पलटी करून घेऊयात. छानपैकी अशी भाकरी झालेली आहे. आता पलटी करूया. बघू शकताय भाकरी पलटी करून घेतलेली आहे. आणि आता आपण भाकरीला पलटी करून घेतली आणि भाकरी फुगण्याची वाट बघूया. भाकरी आपली मस्त टम्म फुगल्या गेलेली आहे. छान अशी भाकरी झालेली आहे. वांग्यासोबत खायला खूपच मजा येणार आहे. बघू शकताय असं रुमालाने आपण किनारी किनारी भाजून घ्यायच्या, फिरवून फिरवून. बघू शकताय मस्त. आणि आता वांग शिजलं का तेही बघूया. वाव, मस्तच सुगंध येत आहे. वांग खूप छान शिजल्या गेलेलं आहे आणि तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे तरीसुद्धा बघा उकळी येत आहे, कारण हे मातीचं भांडं आहे. मातीचं भांडं लवकर थंड होत नाही आहे आणि त्यामुळे उकळी ही चालूच असते, प्रोसिजर ही चालूच असते. वरून आपण कोथिंबीर घातलेली आहे. चला आता आपण मस्तपैकी सर्व करूया. चला जेवूया आता आपण. किती छान आपलं वांगं दिसत आहे बघा. मी खाली उतरवून घेतलेलं आहे तरीसुद्धा उकळी चालू आहे, म्हणजे मातीचं भांडं लवकर थंड होत नाही. चला या सर्वांनी जेवायला. जर तुम्हाला माझ्या वेगळ्या पद्धतीची भरलेली वांग्याची रेसिपी आवडली असेल तरच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.